ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लातूर जिल्ह्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. विद्यार्थ्यांचे मोबाईल चोरणाऱ्या टोळीला अटक. चोरीचे वीस मोबाईल किंमत एक लाख एकोणसाठ हजार रुपयांच्या मुद्देमालासह तीन आरोपींना अटक करण्यात आली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केली. पोलीस ठाणे एम I D C हद्दीतून परीक्षा हॉलबाहेर बॅग ठेवून परीक्षेसाठी गेलेल्या विद्यार्थ्यांचे मोबाईल बॅगसह चोरून नेल्याची घटना घडली होती. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून पोलीस ठाणे एम I D C येथे कलम तीनशे एकोणऐंशी भा the we प्रमाणे गुन्हे दाखल झाले होते. तसेच इतर पोलीस स्टेशनला देखील मोबाईल चोरीचे गुन्हे दाखल करण्यात आले होते. सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी आदेशित केले होते. त्यावरून पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजू मिरकल्ले यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदारांचे पथक तयार करून त्यांना सखोल मार्गदर्शन व सूचना देण्यात आल्या होत्या. सदर पथकाकडून गुन्हा संदर्भात बारकाईने तपास सुरू असताना मोठ्या प्रमाणात बातमीदार नेमून तसेच तांत्रिक माहितीचे विश्लेषण करून अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेण्यात येत होते. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात सदरच्या पथकांनी केलेल्या परिश्रमामुळे पथकांना गुप्त बातमीदाराकडून मोबाईल चोरीचे गुन्हे करणाऱ्या आरोपीची माहिती मिळाली. सदर माहितीची बारकाईने अभ्यास व विश्लेषण करून मोबाईल चोरी करणारे व ते मोबाईल कमी किमतीत लोकांना विकणाऱ्या आरोपीची टोळी निष्पन्न करून टोळीतील सदस्यांना त्यांच्या राहत्या ठिकाणाहून ताब्यात घेण्यात आलं. सदर पथकांनी अतिशय कुशलतेने व उत्कृष्टपणे नमूद गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन खालील आरोपींना मोबाईल व विद्यार्थ्यांच्या बॅगसह ताब्यात घेण्यात आलं. ऋषिकेश उर्फ भुऱ्या सुरेश कुरे, दिनेश दयानंद पवार, हरगुळ बुद्रुक, सध्या महिंद्रा शोरूम, सोमेश राम हिप्परगे, मुरुड, सध्या राहणार विक्रमनगर, पाण्याच्या पाठीमागे पाण्याच्या टाकीच्या पाठीमागे, लातूर. पंधरा रोजी आरोपींना त्यांच्या राहते ठिकाणाहून ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्हा केल्याचं कबूल केलं. त्यांनी वर नमूद गुन्ह्यात चोरलेला मुद्देमाल विविध कंपनीचे वीस मोबाईल एकूण एक लाख एकोणसाठ हजार रुपयांचा मुद्देमाल व तीन बॅग हजर केल्याने वरील आरोपींना वर नमूद केलेल्या गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. M I D C police ठाण्याचे मोबाईल चोरीचे दोन गुन्हे उघड झाले असून मोबाईल चोरीचे आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस ठाणे एम I D C करत आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस पथकांनी अतिशय उत्कृष्टरित्या तपास करून मोबाईल चोरणाऱ्या आरोपींच्या मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडून चोरीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजू मिरकल्ले यांच्या नेतृत्वातील पथकामधील पोलीस अंमलदार नवनाथ हासबे, माधव बिल्लापट्टे, राजेश कंचे, राजू मस्के, तुरांब पठाण, प्रदीप स्वामी, जमीर शेख, नकुल पाटील यांनी केली आहे.